खूप लोकांचे फोन आले आणि भरपूर जणांना सांगू सांगू थकलो पण मी की nlm योजना जी nlm शेळी पालनासाठी वीस लाखापासून एक कोटीपर्यंत आहे, त्या योजनेसाठी सर नेमका खर्च किती येतो. आता काही लोकांचं काय म्हणणं आहे, सर आमच्या जिल्ह्यामध्ये एक माणूस म्हणला मी योजना तुला करून देतो, सगळं अर्ज प्रक्रिया वगैरे कागद बिगद पंचवीस हजार रुपये लागतील. तर मग त्यानं मला फोन करून विचारलं, सर पंचवीस हजार देऊ का? मी म्हणलं कशाला दादा पंचवीस हजार देतो, एवढा खर्च येत नाही ना. दुसरा एक जण म्हणला, सर मग आमच्याकडे ही योजना मिळवून द्यायला तर ते म्हणते दोन टक्के खर्च देतो लागेल, दोन टक्क्यामध्ये ती योजना. मी म्हणलं का रे बाबा तुझ्याकडे पैसा जास्त झाला का दोन टक्के देण्यासाठी? तर दोन टक्के जर म्हणलं समजा एक कोटीला दोन टक्के किती व्हाले तर दोन लाख रुपये. आता दोन लाख रुपये खर्च येतो का? नाही ना. मग साधे भोळे जे काय आपले ज्याला जास्त माहिती नाही अशा शेळी पालकांनी मला फोन केले, सर खरंच ह्या योजनेसाठी खर्च किती होतो? म्हणलं तुमच्यासाठी एक व्हिडिओच करून टाकतो. आपण काय करू, ह्या व्हिडिओमध्ये nlm योजनेला प्रत्येक कागदपत्राला किती खर्च येतो, प्रत्येक पायरीवरती स्टेजवरती ही योजना तुम्हाला कशी मिळत चालते, मग कोण कोणाला ही योजना मिळू शकते, आणि जर मी पात्र आहे समजा, हा सर मला मिळू शकते बरं का, तर मग मला खर्च किती येतो. तर ह्या व्हिडिओमध्ये ह्या गोष्टीच्या संदर्भात सविस्तर माहिती मिळूया. नवीन लोकांसाठी सांगतो, मी सतीश राणेरन, हा आहे आपला आधुनिक शेतीचा शेळी पालनाचा आणि कुक्कुटपालनाचा फार्म. आपल्या चॅनलवर शेळीपालन कुक्कुटपालनासंदर्भात सविस्तर माहिती दिली जाते. सगळ्यात पहिलं nlm योजना मिळवण्यासाठी तुम्ही पात्र असले पाहिजे. आता पात्र असले पाहिजे म्हणजे काय, त्यांनी ज्या अटी सांगितल्या त्या अटीमध्ये मी बसतो का? आता यातली अर्धी कागदपत्र तर तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता, मग त्यासाठी तुम्हाला पैसा किती लागणार आहे? एकदम झिरो, कारण तुमच्या मोबाईलवर तयार करता येतात. आणि जे अर्धे आहेत त्यातली महत्वाचा प्रोजेक्ट रिपोर्ट, प्रशिक्षण अनुभव प्रमाणपत्र आणि सगळ्यात महत्वाचं उद्योग आधारचं प्रमाणपत्र. आता ही प्रमाणपत्र तुम्हाला काढण्यासाठी किती खर्च येतो? प्रोजेक्ट रिपोर्ट हा तुमचा सीएचा भाग आहे. आपल्या भागामध्ये जे सीए असतात चार्टर्ड अकाउंटंट, त्यांच्याकडे तुम्हाला हे प्रोजेक्ट रिपोर्ट मिळतो. म्हणजे मी हा वीस लाखाचा प्रकल्प कसा उभारणार आहे त्याची पद्धतशीरपणे पानावरती मांडणी, आणि हा प्रोजेक्ट मी तयार करण्यासाठी तो काय करतो, तुम्हाला एक डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करतो. त्यासाठी कोणी तीन हजार घेतंय, कोणी चार हजार घेतंय, कोणी पाच हजार घेते, फार फार तर. कारण अथोराइज्ड पर्सन म्हणजे मान्यता प्राप्त व्यक्तीकडून तो बनवून घ्यावा लागतो ना, तो का रस्त्यावर भेटणार आहे का आपल्याला? नाही. मग तीन चार हजार रुपये घेता असतील साहजिक आहे, तुमच्याकडचा ओळखीचा सीए असेल अजून कमी घेईल, एखादा नाही दुसरे ज्यांचे काही रेट असतील ते वेगवेगळे, मग ती चौकशी करून द्या. आपल्याकडे पण सीए आहेत, ते पण असाच तीन चार हजार रुपये घेतात, तर त्यांचा पण प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला मिळू शकतो. हा विषय कटला, ह्याच्यासाठी जास्त खर्च करायची गरज नाही. आता दुसरा मुद्दा, एका प्रमाणपत्रासाठी महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांनी लय खर्च केला प्रशिक्षण आणि अनुभव प्रमाणपत्रासाठी. कोणी अडीच हजार घेतले, कोणी पाच हजार घेतले, कोणी सत्तावीसशे घेतले, वेगवेगळे. पण आपल्याकडे हे दोन्ही प्रमाणपत्र फक्त दीड हजार रुपयात भेटतात. का? कारण आपण एकवीस दिवसाचा ऑनलाईन आणि एक दिवस या फार्मवरती बोलून प्रॅक्टिकल ट्रेनिंग देतो. ह्या जनावरांच्या संगोपनापासून तर विक्रीपर्यंत औषधं, सलाईन, इंजेक्शन सगळं. मग ह्याच्यामध्ये तीन विषय आले, तुमचं शेळीपालन, कुक्कुटपालन, गांडूळ खत. म्हणजे हे दोन प्रमाणपत्र दीड हजारात कोणाकडे भेटतील? आपल्याकडे. माझ्यापेक्षा माझ्यापेक्षा जर कोणी स्वस्त देत असेल तर welcome आहे, तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता. दीड हजार ह्या याला खर्च यायला लागले किती, ते तीन प्लस हे दीड, साडेचार हजार रुपयात तुमचा इथपर्यंत खेळ आला. पुढचा कागद तुमचा सगळ्यात महत्वाचा तो म्हणजे तुमचं उद्योग आधार प्रमाणपत्र दोनशे रुपयात भेटते जर तुम्ही नेट कॅफेवर गेले तर. हा तुमच्या ओळखीचा आहे, काय हरकत नाही, तुम्हाला मोबाईलवरून पण काढता येते. पण ज्या व्यक्तीला मोबाईल, गुगल, कॅम्प्युटर, लॅपटॉप ह्या गोष्टी जमतात किंवा तुमच्या पोराला, पुतण्याला, मामाला, मामाच्या पोराला जर जमतात, तुम्हाला फार खर्च लागणार नाही. आता इथे सगळ्यात महत्वाची गोष्ट, ती महत्वाची गोष्ट म्हणजे सर हा अर्ज करायचा कसा, बरं कुठं करायचा, मग याची मंजुरी कशी येते, किती दिवसामध्ये येते, ह्या गोष्टीची तुम्हाला माहिती नाही. आणि इथं तुमच्या अज्ञानाचा फायदा घेतला जातो, म्हणून इथं पर्सेंटेज मागतात. नाही तर मग कोणी मध्ये पंचवीस हजार दे, दे पन्नास हजार, मी इकडून मंजुरी आणतो, मी तिकडून मंजुरी आणतो, काहीच नाही. ही मंजुरी आणणं का तुमच्या माझ्या हातात आहे का? नाही, शासनाच्या हातामध्ये आहे. तुम्हाला फक्त ही सगळी कागदपत्र अपलोड करायची. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड, सात बारा किंवा तुमचा भाडे करार पट्टा, वारस हक्काचे काय जर समजा तुमची जज- जमीन जी आहे ती सामायिकमध्ये असेल तर वारस हक्क किंवा संमतीपत्र, बँकेचं ना हरकत प्रमाणपत्र, तुमचा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट, तुमचं त्याच्यानंतर तुमचं उद्योग आधारचं प्रमाणपत्र, बरोबर आहे का नाही, आणि तुमच्या सगळ्यात महत्वाच्या गोष्टी प्रशिक्षण आणि अनुभव प्रमाणपत्र, ह्या गोष्टी तुम्ही पदशीरपणे स्कॅन करून घ्यायच्या आणि अपलोड करायच्या एन एल एमच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. आता मुद्दा येतो त्या पोर्टलवरती. जर समजा तुम्हाला हे W W dot com, Google ह्या सगळ्या गोष्टी, लॅपटॉप, कॅम्प्युटर माहिती असेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही पद्धतशीरपणे अपलोड करू शकता ह्या पोर्टलवरती किंवा युट्यूबवरती how to upload the documents किंवा ह्या सगळ्या गोष्टी पाहू शकतात. पण माहीतच नाही ना, सगळ्यात सोपं तुमच्याकडचा कोणी एखादा माणूस असेल की सर ह्या सगळ्या गोष्टी करून देतो, लय झालं भाऊ हजार दोन हजार रुपये ठीक आहे ना, अपलोड करून देणं, त्याच्या प्रिंट काढून देणं किंवा त्याच्यानंतर त्याचा फॉलोअप घेणं, तुम्हाला एक रजिस्ट्रेशन I D मिळतो, त्या आय डीच्या मार्फत ट्रॅक करणं, वा तुमची योजना कुठपर्यंत गेली, स्टेट लेवलला पोहोचली का सेंट्रल लेवलला गेली, तिकडून मंजुरी मिळाली का बँकेकडे वर्ग झाली, योजना सांगणारा माणूस, ट्रॅकिंग कुठल्या कुठल्या लेवलवर गेली तो सांगणारा माणूस पाहिजे. तुमच्याकडे असेल कोणी चांगली गोष्ट आहे, एखादा सी ए पण करून देईल, एखादा ऑनलाईनवाला पण करून देईल, किंवा ह्या गोष्टीच्या मदतीसाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे पशुसंवर्धन अधिकारी मदत करतात, बरोबर आहे का नाही, पंचायत समितीचे अधिकारी मदत करतात, डॉक्टर्स आहेत, वेटरनरी डॉक्टर्स गव्हर्नमेंटचे, ते मदत करतील, माझ्यासारखे काही शेळीपालक आहेत, काही युट्यूबर्स आहेत, ते मदत करतात, तुम्ही आम्हाला संपर्क करा. किंवा सगळ्यात सोपं, मेळच बसेना झाल्यानं आमच्याकडे काही माणसं आहेत जे फार कमी पैशामध्ये, म्हणजे जेवढा तुमचा खर्च होणार आहे आणि जेवढा त्यांना तिथं ते अपलोड करण्यासाठी किंवा डाउनलोड करण्यासाठी ज्या गोष्टी आहेत तेवढ्या खर्चामध्ये करून देणार आहेत. पण हे पंचवीस हजार, हे वीस हजार ह्या योजनेसाठी किंवा पन्नास हजार, नाही मला दोन टक्के, मला एक टक्के, हे काय माझ्या तत्वात बसत नाही. मी क्लिअर कट सांगतो, एवढं जर कोणी तुम्हाला मा-, मागणी करत असेल तर नका देऊ. ह्या गोष्टीसाठी खर्च फार कमी लागतो. प्रोजेक्ट, प्रोजेक्ट रिपोर्टसाठी दोन चार हजार, चार पाच हजार रुपये.
आधार कार्ड म्हणजे उद्योग आधारचं काढून घेण्यासाठी एक शे दोनशे रुपये, तुमचं बँकेचं संमती ते फुकटच मिळतंय, सात बारा वगैरे त्या फार कमी पैशामध्ये मिळतात. आणि प्रशिक्षण प्रमाणपत्र त्यासाठी पाच पाच हजार देण्याची गरज नाही, बरोबर आहे का? तर त्या गोष्टीसाठी तुम्हाला लागणार फार कमी पैसे, त्या गोष्टीसाठी तुम्हाला फार कमी पैसे लागणार आहेत. तर हे सगळ्या कागदपत्राची जुळवाजुळव करा. फार फार तर वीस लाखाची योजना टाकायची असेल सात आठ हजार रुपयापर्यंत तुमच्याकडे जर काहीच माहिती नसेल तर तुमच्या पेट्रोल पाण्यासकट सात आठ हजार खर्च येईल. एक कोटीची टाकायची असेल आठ दहा हजार रुपये, ह्याच्यावर एन एल एमच्या योजनेला खर्च येत नाही. आणि सगळ्या गोष्टी जर तुम्ही करत असाल तर चार पाच हजारात एन एल एमचा योजना बसते. आवाच्या बाबा पैसे द्यायचे नाही आणि आवाचे बाबा खर्च करायचा पण नाही. शेळी पालनात हे असंच करावं लागते तसंच करावं लागतंय अजिबात नाही. सरळ साधी योजना आहे, सरळ साध्या पद्धतीने मिळवा आणि मधले सगळे जे काही ह्या गोष्टी आहेत ह्या टाळण्याचा प्रयत्न करा. अजून काय अडचणी असतील सांगा मला. या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात आपण ट्रेनिंग द्यायलो, आपण एवढ्या सगळ्या गोष्टी स्वतः स्वस्तात उपलब्ध करून द्यायलो. पुढे आता इथून पुढे आपण प्रॅक्टिकल ट्रेनिंग पण लावलेत पाच पाच दिवसाचे. रामेश्वर भैया तुम्हाला सांगाल त्या संदर्भात. काय अडचण असेल कळवा. फार्म तर आहेच ना परभणी जिल्ह्यात गोविंदपूरवाडी या गावात, या इकडे एकदा. आल्याच्या नंतर तर सगळं कळणारच, कारण आपण चाऱ्याचे अठ्ठावीस प्रकार, शेळ्यांचे दहा प्रकार, प्रत्येक लेवल हातानं सगळ्या गोष्टी सोप्या पद्धतीने करून दाखवल्या. कशामुळं? तुम्ही शेळीपालनात चांगल्या रीतीनं कमी खर्चामध्ये चांगलं पुढे जावं म्हणून, बरोबर आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवर जाऊन एक एक शेळीपालनातला व्हिडिओ बघा, म्हणजे शेळीपालनाचं हे विश्व तुम्हाला लक्षात येईल.